नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठेमहांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण रांजणी गावात कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामधील कवठेमहांकाळ तालुका आहे, दुष्काळग्रस्त तालुका आहे आणि त्यातलं हे रांजणी गाव जिथं पाण्याची उपलब्धता अत्यंत कमी होती सुरुवातीला, आता थोडंसं पाणी कॅनॉल सिस्टीम झाल्यामुळं आलेलं आहे. पण आता आपण आज ज्या शेतकऱ्याची भेट घेणार आहोत तो शेतीपूरक व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय आणि त्यामध्ये त्यांनी गोठ्याचं जे नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात आपण त्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
बंद कर.
नमस्कार, प्रथमतः आपली ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव वैभव नेताजी भोसले, राहणार रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
आता आपण तुमच्या वडिलांशी चर्चा केल्यानंतर कळलं की तुम्ही स्वतः ह्या गोठ्याचं नियोजन करता. यामध्ये आता आपण बघू शकतो की हा मुक्त गोठा जो तुम्ही केलेला आहे, ही कल्पना डोक्यात कुठनं सुचली? म्हणजे आता तिकडं आपण बंदिस्त गोठा पण आहे आपला आणि इकडं मुक्त गोठा, मग ही किती कालावधीपासून आता तुम्ही हा मुक्त गोठा करताय आणि ही कल्पना तुमच्या डोक्यात कुठून आली?
मुक्त संचार गोठा करण्यामागचं कारण म्हणजे बंदिस्त गोठ्यामध्ये कामाचा लोड होता, काम जास्त करावं लागतं. मुक्त संचार गोठ्यामध्ये काम कमी करायला लागतं आणि एक दोन ठिकाणी गोठे बघितल्यानंतर आपण हे मुक्त गोठा करावा असं वाटलं, म्हणून दोन वर्षापूर्वी आम्ही हा मुक्त संचार गोठा तयार केला.
मुक्त याचे फायदे काय आहेत म्हणजे?
जनावर चोवीस तास मोकळा असल्यामुळं त्यांच्या शरीराचा व्यायाम होतो आणि त्यांची रवंत सिस्टीम जी आहे ती चांगल्या प्रकारे झाल्यामुळं दुधामध्ये फरक जाणवतो,
हम्म. हम्म. दुधामध्ये फरक म्हणजे
दुधामध्ये वाढ होते.
दुधामध्ये वाढ होते. मग ह्या मुक्त गोठ्यामध्ये आता टेम्परेचर आहे वर, सध्या आपला मार्च महिना आता जवळपास आलेला आहे. आता टेम्परेचर वाढल्यानंतर ह्यांच्या शरीरावरती त्याचं डिहायड्रेशन किंवा काही परिणाम होतो का?
काय सुद्धा अजून तर काय सुद्धा प्रॉब्लेम नाही.
प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळी टेम्परेचर चाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीसपर्यंत जाईल
नाही, गेल्या वर्षी तरी काही प्रॉब्लेम झाला नव्हता.
प्रॉब्लेम झाला नव्हता.
नाही,
मग आता ही आता जवळपास
टेम्परेचर वाढल्यानंतर ही जी सावली जाते गोट्यात, त्या सावलीला ऑटोमॅटिक जनावर येऊन बसतात.
म्हणजे मुक्त गोट्याला कडनी ही पाहिजे आपल्याला, बाजूनी झाडं पाहिजेत महत्त्वाचे, म्हणजे जेणेकरून ते सावलीत बसू शकते.
झाडं पाहिजे, सावलीत बसू
मग आता ह्यामध्ये काय राहतं की रोजच्या रोज त्यामध्ये शेण शेण पडतं त्यांचं, पुन्हा मलमूत्र पडतं, मग त्याचं काय त्यांना रोग किंवा गोचिड जसे असते आपण काय होत नाही.
शकतो. काय सुद्धा काय सुद्धा काय सुद्धा होत नाही.
मग ह्या जनावरांचे तुम्ही रोजच्या रोज धु धुणे वगैरे असं वॉशिंग वगैरे काय असतं?
काय नाही काय नाही काय नाही.
काय नाही, एका महिन्यानंतर एकदा धुतली जातात
एका महिन्यानंतर एकदा धुतले जाते, तरी सुद्धा त्यांच्यावर चकाकी येते.
चकाकी. मग आता हे खात जे तयार करतं आपण, म्हणजे जे आता शेण पडतं त्याच्या अगोदर त्यावर काय माती वगैरे पालापाचोळा टाकून घेता की डायरेक्ट पाला माती वगैरे काय टाकत नाही, म्हणजे प्युअर शेणखत तुम्ही तयार करताय.
पाला टाकलेला असतो, माती वगैरे काय नाही, काय नाही, प्युअर शेणखत.
मग आता ह्यांचे जे ह्यांना जे चारा दिला जातो, जसं आपलं बंदिस्त गोठ्यामध्ये आपण चारा देतो तसा ह्यांना चारा दिवसाला किती लागतो एका जनावराला, किंवा हे जे आता टोटल जे जनावर आहेत आपली वीस पंचवीस, यामध्ये किती चारा लागतो दिवसाला?
एका जनावराला एका वेळी पंचवीस ते तीस किलो चारा लागतो.
ओला चारा दोन्ही मिक्स करून घालताय.
ओला सुका मिक्स दोन्ही मिळून वीस किलो ओला चारा, दहा किलो सुका चारा.
दहा किलो सुका चारा म्हणजे पंचवीस ते तीस किलोच्या दरम्यान चारा लागतोय.
हां, चारा दिला जातो. आणि पाण्यासाठी तिथं टांकी बांधलेला आहे, त्यात जाऊन पितात, जाऊन पितात, पाजायची काय गरज नाही.
आणि पाण्याचं नियोजन काय आता ह्या गोट्यामध्ये? त्यांचं ते जाऊन पित आहेत, मग त्याला काय म्हणजे हे नाही आपल्याकडे पाजायची काही गरज नाही. त्यानंतर आता इथं चाप कटर सिस्टीम तुम्ही केलेली आहे. त्या चाप कटर सिस्टीममध्ये आता हा वा ओला चारा कट केला जातो, बरोबर आहे?
ओला सुका दोन्ही पण.
ओले ओला सुका दोन्हीचा चारा कट करताय. मग दिवसाला किती चारा ह्यात म्हणजे ही केला जातो आपल्याकडे?
अं, दोन्ही वेळचा चारा पंचवीस ते तीस किलोच्या दरम्यान जो चारा दिला जातो ते दोन्ही वेळचा एका वेळेला स्टोअर केला जातो.
म्हणजे दोन तीन दिवसाचा असा नाही, रोजच्या रोज चारा फ्रेश त्यांना दिला जातो.
नाही नाही नाही, दररोजचा दररोज फ्रेश फ्रेश.
मग आता हा चारा झाला आपला सु ओला चारा झाला, सुका चारा म्हणजे आपण मिक्स जो देता तो पंचवीस ते तीस किलो, पण त्यामध्ये भरडा जी आपण म्हणतो जनावरांना भरडा महत्त्वाचा असतो, जर्सी गाय त्या खास करून, मग त्यांना ते रोजच्या रोज किती किलो म्हणजे किती लागतो तुम्हाला इथं?
हां बरं. एका वेळा पंचवीस ते तीस लिटर देणाऱ्या गायीला तीन ते पाच किलो दिला जातो.
तीन ते पाच किलो
त्यामध्ये सरकी पेंड येते, गोळी पेंड येते आणि मका चुनी आणि मिनरल मिक्सचर.
मका मिनरल मिक्सचर. मग हा खर्च सगळा बघ बघता आणि आता दुधाचा जो भाव आहे काय तीस अठ्ठावीस तीस बत्तीस रुपये, याचा ताळमेळ बसतो का?
त्यामुळे दुधाचा रेट आत्ता वाढल्यामुळे एक पंचवीस टक्के राहते,
पंचवीस टक्के राहते. जर दुधाचे दर कमी झाले तर त्यांचा त्यांना खर्च होतो, फक्त आपल्या शेणच पदरात फक्त शेतकऱ्याच्या राहतं.
त्यांचा त्यांना खर्च होतो. शेण हां,
म्हणजे दुधाचा दर वाढला पाहिजे.
दुधाचा दर शंभर टक्के वाढला.
मग आता आपण हे सगळं कष्ट करत असताना यांना रोगाची किंवा कुठल्या एखाद्या व्हायरसची भीती राहते का यात?
ह्यांना एक ताप आणि एक मस्टॅटिस हे दोन प्रमुख आजार घातक आहेत. बाकी इतका कुठला आजार काय जादा घातक नाही.
यांच्यासाठी मग डॉक्टर वेळोवेळी व्हिजिट करतात, ट्रीटमेंट प्रॉपर ह्यांना चालू राहते
वेळोवेळी ट्रीटमेंट प्रॉपर, जो निदान लागलं की ट्रीटमेंट प्रॉपर चालू.
चालू राहते. मगाशी आपण मुक्त गोट्याविषयी चर्चा करताना आपण म्हटलो की जनावर दुग्ध धार काढण्यासाठी आपण आज गोट्याच्या बंदिस्त गोट्यामध्ये घेऊन येतो. आता हे बंदिस्त गोट्याचे आपण सिस्टीम मी म्हणजे पहिल्यांदा बघायला लागलो. जसं की अमेरिकेमध्ये आपण व्हिडिओत बघतो की तिथल्या गोठ्याची सिस्टीम लावली जाते, त्या पद्धतीनं आता ही गोठ्याची सिस्टीम दिसते. मग आता ह्यामध्ये दोन प्रकार आहेत की जनावरांच्या डोक्याकडं डोकं म्हणजे हेड टू हेड आणि शेपटीकडे दोन्ही शेपटी एकीकडे असलेली जनावरे म्हणजे टेल टू टेल सिस्टीम, असे दोन सिस्टीम आपण सांगतो.
हां,
यातली तुम्ही मग ही डोक्याकडे डोकं का निवडली, हेड टू हेड का निवडली?
हेड टू हेड असलं की नाही चारा टाकण्यासाठी आणि खुराक टाकण्यासाठी सोपी पद्धत आहे, त्यामुळं हेड टू हेड सिस्टीम निवड.
हेड टू हेड सिस्टीम. मग ही मध्ये गॅप का ठेवलाय? कारण तुम्हाला तसं चारा दोन्हीकडनं पण म्हणजे दोन्हीला एकच दावण करून सुद्धा टाकता येतो किंवा दोन्ही एकमेकीला अटॅच करून टाकता येत होते ना.
गॅप ठेवण्यामागचं कारण म्हणजे जनावराला जर खुराक आणि चारा टा टाकताना जर जनावराच्या मधून टाकणं शक्य नाही, जनावर लात मारण्याची शक्यता असल्यामुळं मधून स्पेस ठेवून ज्याच्या त्याला पार्टेशन केलेलं आहे.
हम्म. जसं त्याला पार्टिशन केले. मग आता ह्यामध्ये पाणी भरलेलं आहे आता सध्याच्याला, मग ह्याची चाऱ्याची पुन्हा सिस्टीम काय करता तुम्ही आता ह्यात पाणी येतं
हे पाणी कॉकद्वारे सोडलं जातं, त्यानंतर यामध्ये खुराक टाकला जातो.
म्हणजे हे पूर्ण क्लीन करून घेऊन
पाणी क्लीन, हा पाणी क्लीन होतं, त्यानंतर यामध्ये खुराक टाकला जातो.
हां सुकल्यानंतर खुराक टाकला जातो त्यामध्ये. मग आता ह्यामध्ये जनावरांना काही आजार होण्याचा संभव नाही, काय नाही होणार.
नाही नाही काय होत.
मग आता ह्यामध्ये एक महत्त्वाचा उद्देश हा आहे की भरपूर लोक काय म्हणतात की आता ह्यात तुम्ही खाली कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, बरोबर आहे. मग ह्यामध्ये कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर जनावर घसरून पडण्याची शक्यता असते, बरोबर आहे.
हा
मग लोक बऱ्यापैकी म्हणतात की आता ती मॅटची एक फॅशन आली की लोक म्हणतात मॅट टाकलं की जनावराला त्रास होत नाही किंवा उठताना घसरत नाही, त्याचा पाय मोडणार नाही. मग तुम्ही ती पद्धत का वापरली नाही का?
ह्या मॅ ह्याच्यावर कोब्यावर घसरण्या न मागच्या कारण काय, यावर तीन खाची मारलेल्या आहेत.
हम्म.
जनावर उठल्यानंतर त्याची जर घसरलं तर त्या खाचीमध्ये नक्की येऊन अडकली जाते, त्यामुळे ते जनावर घसरून पडण्याची चान्स नाही.
हम्म.
आणि राहिला मॅटचा विषय, तर मॅट टाकल्यानंतर मॅटच्या खाली जी घाण जाऊन बसते गोट्यातील, ते घाण साफ करणं जरा अवघड जातं आणि त्याच्या खाली गोचीड वगैरे होण्याची शक्यता असते, त्यामुळे मॅट टाकलं.
हम्म. मग आता मुक्त गोट्यामधलं जे शेण आहे तिथं आपलं जाग्यावर तयार होतंय, मग इथं जे शेण किंवा मलमूत्र पडतंय त्याचं तुम्ही नियोजन कसं करता?
जे शेण आहे ते साफ केलं जातं आणि मलमूत्र आहे यातला मुक्त गोट्यामधला तो आपल्या हातीगावातला जातो आणि यातलं पाणी पूर्ण धुतलेले गया वगैरे ते पूर्ण सिस्टमने हातीगावातलं जातं,
हम्म. हत्ती गवताला पूर्ण जाते आणि तो चारा पुन्हा यांना मिळतोय.
यांना मिळतं.
हां हां. मग हे तंत्रज्ञान स्वतः ही तयार केलं की कोणी सांगितलं की असं केलं पाहिजे म्हणून?
नाही नाही स्वतः तयार केलेलं आहे.
ही खाचीचं ही तुमच्या डोक्यात आलेली कल्पना.
होय होय. इतर ठिकाणचे बघितल्यानंतर ते लक्षात आलं की यावरती खाच असली तर जनावर घसरणार नाही, इतर ठिकाणी त्यांना खाच नसल्यामुळे ते जनावर घसरून पडण्याची शक्यता असते.
गोटा रोजच्या रोज स्वच्छ केला जातो की
रोज सकाळ संध्याकाळ स्वच्छ केला जातो, दोन टाइम स्वच्छ केला,
दोन टाइम स्वच्छ केला, जेणेकरून जनावराला काही कुठलाही आजार होऊ नये.
कुठलाही आजार होऊ नये.
ठीक. गोट्यात आपण जे हे म्हणजे मुक्त गोट्यात जे शेण पडलेलं आहे आणि बाहेर जे आपण रोजच्या रोज काढून टाकतो ह्यामध्ये क्वालिटीमध्ये फरक राहतो का?
शंभर टक्के क्वालिटीमध्ये फरक राहतो, कारण यामध्ये मलमूत्र आणि शेण एकत्र आल्यामुळं अं, शेणाच्या शेणखताची जी प्रत आहे ती चांगल्या प्रतीची तयार होते,
आणि मॉइश्चरही त्यातलं टिकून राहत आहे.
ते हा मॉइश्चर टिकून राहतं.
मग आता या मुक्त गोठ्यामध्ये अनेक भेडसावणारा प्रश्न म्हणजे की आता आपण जे ह्याचे जनावरांच्या या धारा काढाव्या लागत आहेत आपल्याला रोजच्या रोज दोन टायमाला, मग ही हिथंच मुक्त गोठ्यामध्ये थांबतात गाई की कसं असते सिस्टीम?
हम्म. धारा करण्यासाठी बंदिस्त शेडमध्ये गेले जातात, त्या ठिकाणी पहिला प्रथमतः त्यांना खुराक दिला जातो, त्यानंतर मिल्किंग मशीनच्या सहाय्याने दूध काढलं जातं.
मिल्किंग मशीनच्या सहाय्याने. दूध कुठं इथं आपल्या जवळपास डेअरीला?
अं, दूध हे जाग्यावरनं कलेक्शन केलं जातं आमचं.
हं.
अं, चितळे डेअरीला पुढे जातं दूध.
नाही, डायरेक्ट कंपनीला?
कंपनीला नाही, अं, चिलिंग पॉईंटला जातं सुनील पवारांच्या.
हां, सुनील पवारांच्या चिलिंग पॉईंटला जातो आणि तिथनं मग ते दूध चितळे डेअरीला जातं.
अं, चितळे डेअरीला.
मग शे नवीन जे शेतकरी आपल्यात, म्हणजे आता तुम्ही आता हे युवा उद्योजक झाले, म्हणजे युवा शेतकरी, मग असे नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता या दुग्ध व्यवसायाविषयी? किंवा भरपूर लोकांचं म्हणणं काय असतं की हे लोक फक्त दावायपुरतं करतात आणि ह्यातनं पाहिजे तसा नफा नाही आहे, मग हे हा व्यवसाय तोट्याचा, तो व्यवसाय तोट्याचा, मग ती काय बाकीच्या लोकांना डि डिसमोटिवेट होतं ना, करू नका, परवडत नाही. मग तुम्हाला काय सांगता येईल जे नवीन शेती करणारे युवक आहेत त्यांच्यासाठी?
शेतीसाठी जोडधंदा म्हणून हा व्यवसाय चांगला आहे. फक्त दूध राहिला दुधाच्या रेटचा प्रश्न, रेट चांगला झाला की शंभर टक्के हा दुग्ध व्यवसाय चांगला आहे आणि तरुण उद्योगाच्या अं, तरुण युवा शेतकऱ्यांनी हा करावा.
करावं. आपण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.